मोदींच्या आज दिवसभरामध्ये तीन सभा झालेल्या आहेत, तर योगींच्या सुद्धा आज तीन सभा झाल्यात. या सगळ्या सभांमध्ये एक है तो सेफ हेचे नारे देण्यात आलेत. भाजपसाठी हा नारा एवढा महत्वाचा का झालाय आणि एक है तो सेफ हेचा परिणाम महाराष्ट्रामध्ये होईल का, पाहूयात.
बटना नहीं है, एक रहना है, एक रहना है और सेफ रहना है. एक रहेंगे, एक रहेंगे, सेफ रहेंगे. भारत माता की.
एक है तो सेफ है हाच तो या निवडणुकीतला भाजपचा हुकमाचा एक्का. बटेंगे तो कटेंगे या योगींच्या नाऱ्याला पुढे नेणारा हा मोदींचा नारा.
एक है तो, एक है तो.
मात्र बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है हे भाजपसाठी एवढं गरजेचं का झालंय? लोकसभा निवडणुकीत मुस्लिमांची एक गठ्ठा मतं महाविकास आघाडीला मिळाली. त्यानंतर भाजपकडून वोट जिहादचा मुद्दा लावून धरण्यात आला. आता विधानसभा निवडणुकीत हिंदू मतं एक गठ्ठा ठेवण्याचा भाजपचा प्रयत्न आहे. बटेंगे तो कटेंगे ही घोषणा देणाऱ्या योगींच्या महाराष्ट्रात पंधरा सभा होत आहेत. विशेषतः विदर्भात मुस्लिम बहुल भागांमध्ये योगींच्या या सभांचं आयोजन करण्यात आलंय. योगींनी जम्मू काश्मीरमध्ये पाच सभा घेतल्या. त्यापैकी चार मतदारसंघात भाजपला चांगलं यश मिळालं. हरियाणात योगींच्या वीस सभा झाल्या. त्यापैकी तेरा जागांवर भाजपचे उमेदवार विजयी झाले. लोकसभेत मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं, पण हिंदू मतांचं ध्रुवीकरण म्हणावं तसं झालं नाही. त्यामुळे उदासीन राहिलेल्या हिंदूंना सक्रिय करण्याची भाजपची ही रणनीती आहे.
असं आहे, आमचा नारा एकच आहे, एक है तो सेफ है. आम्ही समाजाला एक करतो आहे. मल्लिकार्जुन खरगे उलेमांच्या मागण्या मान्य करून या ठिकाणी एक प्रकारे वोट जिहादचा नारा देत आहेत, वोट जिहादचं काम करतायत. त्याच्या विरुद्ध आमचा नारा आहे, एक है तो सेफ है.
एकीकडे भाजप धार्मिक ध्रुवीकरणाची नीती वापरत असतानाच महायुतीचेच घटक असलेल्या अजित पवारांचे मात्र सूर वेगळे आहेत.
सबका विकास. वैसे हम सब एक रहेंगे तो सेफ रहेंगे. वो गलत है. वो उस वो मुझे मुझे क्या बटेगा कटेगा ये वर्ड यूज करने का महाराष्ट्र में तो कोई अर्थ है ही नहीं, ऐसा मेरा खुद का कहना है. महाराष्ट्र के लोग अलग, उनकी सोच अलग है, शायद यूपी के, बिहार की, मध्य प्रदेश की, वहाँ के लोगों की सोच अलग हो सकती है, वो उनका अधिकार है, लेकिन महाराष्ट्र में ऐसा नहीं चलता. हमारे महाराष्ट्र में शिव शाहू फुले आंबेडकर की विचारधारा, शिव यानी छत्रपति शिवाजी महाराज, राजर्षि शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले और डॉक्टर बाबा साहेब आंबेडकर, इनकी विचारधारा चलती है. आप कहीं कैसे भी देखो, ये विचारधारा अगर कोई छोड़ेगा तो महाराष्ट्र उसको स्वीकार नहीं करता.
हा जातीय राजकारणाचं कसं आहे की उत्तर भारतामध्ये, विशेषतः उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये आपण नेहमी बघितलं का, त्यामुळे गमतीने असं म्हटलं जातं की सगळा देश दे कास्ट there vote, परंतु असं जे म्हटलं जातं त्याचं कारणच ते. पण महाराष्ट्रात कधी असं एवढ्या मोठ्या प्रमाणात त्याचा परिणाम दिसला नव्हता.
महाराष्ट्रात मराठा आरक्षण आंदोलनात भाजपला टार्गेट करण्यात आलं. मराठा आरक्षण आंदोलनानंतर राज्यात मराठा विरुद्ध ओबीसी आणि धनगर विरुद्ध आदिवासी असा संघर्ष सुरू झालाय. त्यामुळे बटेंगे तो कटेंगेच्या माध्यमातून जातीय ध्रुवीकरणाचाही भाजपचा प्रयत्न आहे.
नाही, असं आहे की क बटेंगे तो कटेंगे हा जो नवीन प्रचाराचा नारा सुरू झाला आहे याच्यामुळे या निवडणुकीचा फोकस बदलायचा प्रयत्न असं लक्षात येत आहे. कारण असं आहे की मागच्या शेव सरकारने शेवटच्या काळात घेतलेले निर्णय आणि अडीच वर्षाचा कारभार याच्या भोवतीच ही निवडणूक राहील आणि सत्ताधारी पक्ष त्याच्यावरच भर देईल असं दिसत होतं. परंतु पुन्हा एकदा धार्मिक ध्रुवीकरणाचे प्रयत्न सुरू झालेत आणि मला वाटतं की याचा फारसा परिणाम, अनुकूल परिणाम निश्चितपणे दिसणार नाही सत्ताधारी पक्षासाठी.
भाजपच्या बटेंगे तो कटेंगेला महाविकास आघाडीनं ना बटेंगे ना कटेंगे असं म्हणत उत्तर दिलंय.
बीजेपी खोटं नेरेटिव्ह टाकण्यामध्ये एक्सपर्ट आहे. महाराष्ट्रामध्ये ते हारतात हे त्यांना कळलेलं आहे. महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार हे बहुमताचं सरकार येणार. यांच्या या फॅ फेक नेरेटिव्हला कोणीही बळी पडणार नाही. भाजपने जे पाप केलं, महाराष्ट्र तोडला, महाराष्ट्रद्रोहीपणा केला, शिवद्रोहीपणा केला आणि महाराष्ट्र गुजरातला विकण्याचं काम हे लोक करतात आहेत, तर महाराष्ट्र जनता यांना माफ करणार नाही.
लोकसभा निवडणुकीत विकासाचा मुद्दा चालला नाही. त्यातच गेल्या दोन वर्षात जातीच्या लढ्यांनी महाराष्ट्राचं राजकारण पूर्णतः बदललंय. लोकसभा निवडणुकीत मुस्लिम मतांचं ध्रुवीकरण झालं. हे सगळं पाहता विधानसभेची निवडणूक पुन्हा एकदा धार्मिक आणि जातीय ध्रुवीकरणाभोवती फिरू लागली आहे. पण हरियाणात यशस्वी झालेल्या बटेंगे तो कटेंगे किंवा एक है तो सेफ है हा प्रयोग भाजपला महाराष्ट्रातही तारणार का, याचं उत्तर तेवीस नोव्हेंबरलाच मिळू शकेल. Bureau report, N D T V Marathi, Mumbai.